त्यांना आहाराचं का महत्व आहे हे सर्वप्रथम आपल्याला जाणून घेणं आवश्यक आहे. कारण की जेव्हा आपण दुग्ध व्यवसाय करून राहिलो, पशुपालन करून राहिलो, तेव्हा आपल्याला खूप साऱ्या गोष्टींना आपल्याला सामोरं जायचं आहे. आपल्या खूप साऱ्या समस्या असतात, पशुपालकांच्या खूप साऱ्या समस्या असतात. जशा वासरांची वाढ लवकर होत नाही, कालवडी लवकर माजावर येत नाही, गाभण राहत नाही, गाभण राहतात इकडून तिकडून, गाभण राहिल्यानंतर नंतर विल्यानंतर त्यांचा जाळ पडत नाही, गाय म्हैस विल्यानंतर लवकर बारीक होतात, दूध कमी येतं, दूध नसतं. ठीक आहे, कधी कधी विल्यानंतर गर्भाशयाला सूज येते, कधी कधी बारीक कमकुवत वासरे जन्माला येतात, गर्भपात होतात. ठीक आहे, किंवा इकडून तिकडून गर्भ राहिल्यानंतर गर्भाचा लवकरच मृत्यू सुद्धा होतो. तर असे बरेच साऱ्या समस्या आहे पशुपालकांच्या, ज्यांना त्यांना समोर जावं लागतं. दगडीत यातली एक समस्या आहे. आणि या मागचं एक महत्वाचं कारण जर आपण जर बघितलं तर या मागचं सगळ्यात महत्वाचं जर कारण जर कुठलं जर असेल तर तो आहार आहे. जर